JAYSHREE Balkrishna Salvi. मी पनवेलहून आले. मी एकदा असंच इंस्टाग्रामवर स्क्रॉल करत असताना मला भानुसे सरांचा व्हिडिओ दिसला आणि एक कुतूहलापोटी मी सुरुवातीचे ते अमाऊंट भरून पहिल्या 5 दिवसाचं सेशन, फ्री सेशन जॉईन केलं आणि मला खूप असे पॉझिटिव्ह त्याच्याबद्दलचे रिझल्ट यायला लागले आणि मग मी जॉईन झाले. जानेवारीपासून आत्तापर्यंत मी जे ठरवलं होतं ते मला बऱ्यापैकी अचीव म्हणजे होत आलेलं आहे. मी एक असं ड्रीम गावाकडे असं एक ड्रीम होम बनवायचं ठरवलं होतं. जसं सरांनी सांगितलं ते माझं होम मी ते दररोज पाहायचे ते चित्र आणि आता पाडव्याला माझ्या घराचे जे बांधण्यासाठी पूजा होते आणि घराचं काम सुरू होते. एक खूप मोठी अचिव्हमेंट याच्यामुळे झाली. गेली 30 वर्ष हे घर बांधण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो पण आम्हाला ते जमत नव्हतं. तसेच माझे बरेचसे पैसे अडकलेले होते आणि जे मी अफर्मेशन वगैरे करत होते तर न मागता न सांगता त्या लोकांनी मला पैसे मला गुगल पे केले. मला समजलं नाही कोणी केले, पण मग त्यांनी फोन करून सांगितलं की तुमचे पैसे द्यायचे होते, अचानक माझ्याकडे आले आणि मी दिले. तर मला हे सरांच्या जे अफर्मेशन, त्यांचं जे मेडिटेशन, त्याच्यातून जे मी थॉट क्रिएट करत होते त्याचा मला विलक्षण अनुभव आला आणि त्या उत्सुकतेपोटीच मी पुढचा पूर्ण कोर्स केला. आजचं ऑफलाईन सेशन हे केलं आणि मी हे सगळं कंटिन्यू ठेवणार आहे. धन्यवाद.